मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
Resil dot in and Samachar Vani presents Maharashtra Business Award two thousand twenty five में आपका बहुत बहुत स्वागत है सर. सो क्या नाम है आपका एंड आप कहाँ से आए?
मैं मेरा नाम है सचिन झांबरे, मैं पुणे से आया हूँ, महाराष्ट्र से.
ओके सर, आपका एग्जैक्टली क्या कंपनी है एंड आपका कंपनी कौन से सेक्टर में वर्किंग करता है?
मेरी कंपनी का नाम है महाकाली तारामा एंटरप्राइजेस. मैं एस्ट्रोलॉजी, न्यूमरोलॉजी और वास्तु कंसल्टेंट हूँ और अध्यात्म में मेरा यूट्यूब चैनल है. यूट्यूब चैनल से मैं स्पिरिचुअल हीलिंग करता हूँ, गाइडेंस करता हूँ. ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्र के बाहर से भी लोगों के मेरे फ़ोन आते हैं, मुझको कॉल्स आते हैं, हिंदू शास्त्र क्या है, हिंदू धर्म क्या है, न्यूमरोलॉजी क्या है, वास्तु के क्या प्रॉब्लम है, वो सब मैं यूट्यूब चैनल से और ऐसे गाइड करता हूँ.
सर, रिसिल डॉट इन के इस प्रेस्टिजियस प्लेटफॉर्म पे आज आपको महाराष्ट्र बिजनेस अवॉर्ड दो हज़ार पच्चीस से आज आपको सम्मानित किया जाने वाला है and Marathi actress and business woman Miss Prajakta Mali ma'am आज आपको फेलिसिटेट करने वाले हैं. सो आप कैसा महसूस कर रहे हो?
मैडम क्या बताऊँ, ये बहुत स्वर्ग जैसा अनुभव है कि ये प्लेटफॉर्म ऐसा है कि बाबा हमारे जैसे कई बिजनेस वालों का एक प्लेटफॉर्म है कि बाबा हम अब इधर से अभी आगे से ऊंचाई के जा सकते हैं, हम हिमालय गाठ सकते हैं, हमारी प्रगति कर सकते हैं और ये इतना बहुत अच्छा और इतना अच्छा महसूस कर रहा हूँ, बहुत गुड फीलिंग हो रही है.
सर, रिसिल डॉट इन से जब आपका सिलेक्शन प्रोसेस हुआ तो इस इनिशिएटिव के बारे में आप क्या कहना चाहोगे?
अ, बहुत उन्होंने बहुत अच्छा सेटिस्फैक्शन दिया, उन्होंने बहुत अच्छा टेस्ट लिए, उन्होंने जो कोई हम जो मेरा कार्य है वो कार्य से बारे में उन्हें मेरे मेरे फ़ोटोज़ मंगवाए, मेरे जो कार्य है उसका वीडियो मंगवाया और जो उन्होंने जो प्रोसेस की वो बहुत अच्छी थी और एकदम सिंप्लीफाई थी कि जो आम आदमी को, बिजनेसमैन वाले को एकदम पूरी अच्छी सेटिस्फैक्शन मिल सकता है.
Okay so many many congratulations to you for the amazing event. Please enjoy the show.
Okay, thank you ma'am और dot in.
Thank you so much. Thank you so much sir.
Resil dot in and Samacharvani present Maharashtra Business Award शोमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे सर. काय नाव आहे आपल्या आणि आपण कुठून आला आहात?
माझं नाव सचिन आनंद झांबरे, मी पुण्याचा आहे. महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या पी सी एम सी एरियामधून मी आलेलो आहे.
अच्छा, आणि काय बिझनेस आहे आपला? म्हणजे सर्व्हिसेस कुठल्या प्रकारच्या तुम्ही प्रोव्हाइड करतात, कुठल्या सेक्टरमध्ये तुमचा बिझनेस आहे?
मोस्ट ऑफ माझा ऑल महाराष्ट्रामध्ये बिझनेस आहे. अ, मी ॲस्ट्रॉलॉजर आहे, वास्तू कन्सल्टंट आहे, न्युमरॉलॉजिस्ट आहे आणि प्लस अध्यात्मामध्ये यूट्यूबला माझं चॅनल आहे डॉक्टर सचिन झांबरे नावाने. त्या चॅनलद्वारे मी आपलं हिंदू शास्त्र, हिंदू धर्म ह्याबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती करत आहे आणि प्रबोधनाचं काम करत आहे.
सर, आणि केव्हापासून तुम्ही हा जे सर्व्हिसेस आहे ह्या प्रोव्हाइड करत आहात?
तसं म्हटलं दहा वर्षापासून हा बिझनेस मी चालू केला, पण एक पाच वर्षामध्ये ग्रोथ जास्त पकडलेली आहे त्याची. हां.
तर रिसेल डॉट इन या संस्थेच्या महामंचावरती आज तुम्हाला government recognise title Maharashtra business award शोने सन्मानित केलं जात आहे. तेही ज्या मराठी सिने अभिनेत्री आहे प्राजक्ता माळीजी यांच्या हस्ते आज तुम्हाला पुरस्कार मिळत आहे, तर तुमचे रिॲक्शन्स काय आहे?
मॅडम, रिॲक्शन काय आता हा अनमोल, कारण की एवढा मोठा प्लॅटफॉर्म हा पहिल्यांदा बघतोय मी आणि माझ्या बिझनेसमध्ये हा प्लॅटफॉर्म मला फर्स्ट टाईम भेटलेला आहे आणि असा मोठा प्लॅटफॉर्म ते पण सिने सेलिब्रिटीजच्या हस्ते आणि एवढा मोठा बिझनेस आयकॉन रिसेल डॉट इननी जो केला आहे तो खूप खूप म्हणजे मन एकदम भरून आलेलं आहे. आजपर्यंत जे जी काही परमेश्वराची सेवा केली असेल त्याचे आशीर्वाद म्हणा, आईवडिलांचे आशीर्वाद म्हणा, ते कुठेतरी फळाला मला हा प्लॅटफॉर्म मिळाला आणि हा अवॉर्ड आज मला मिळत आहे.
तर त- ज्यावेळेस तुम्हाला हा पुरस्कार जाहीर झाला तर तुमच्या फॅमिली मेंबरचे रिॲक्शन्स काय होते, तुमच्या बिझनेस पार्टनर्सचे?
अ, खूप छान. म्हणजे घरामध्ये आई आईची खूप इच्छा होती पहिल्यापासून की तू काहीतरी कमव आणि महा काहीतरी नाव कमव, कारण की महा आपण मा माणूस म्हणून जगतो, पण आपलं प्रत्येकाचं जगासाठी, माणसासाठी काहीतरी प्रत्येकाचं कर्तव्य आहे. वैयक्तिक कोणी जगतं, पण आपण माणूस म्हणून जगलं पाहिजे. आपण माणुसकी म्हणून जे कार्य ते केलं पाहिजे, समाजासाठी कार्य केलं पाहिजे. हा प्रत्येकाचा धर्म आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे ते. आई खूप खुश झाली, वडील खूप खुश झाले, माझ्या बहिणी खूप, मावस बहिणी त्या खूप खुश झाल्या, माझे सर्व नाते खुश झाले की बाबा द- मला मोस्ट ऑफ पेट नेमने दादा म्हणतात की सचिन दादा, तुम्ही असेच वरती जा, असे मोठमोठे अवॉर्ड घ्या आणि खूप प्रगती करा.
तर आता आपले जे नवीन उद्योजक आहेत, जे युवा पिढी आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल त्यांच्या बिझनेसच्या ग्रोथसाठी?
तुम्ही बिझनेस अवश्य तुम्ही तुमचा प्लॅटफॉर्म तुम्ही ग्रोथ करा आणि मेन म्हणजे जग काय म्हणतं किंवा कोण काय म्हणतं ह्याला तुम्ही थांबू नका. स्वतःची प्रगती करा, कॉन्फिडन्स घ्या, स्वतः अभ्यास करा. अ- अभ्यास हे फार गोष्ट आहे, कारण की माणूस हा संपूर्ण ज्ञानी कधीच होत नसतो आणि अभ्यास हा कधी आयुष्यात संपत नाही. तुम्ही जेवढं ज्ञान घ्याल तेवढं कमी असतं. भरपूर ज्ञान घ्या, जास्त तुम्ही कॉन्फिडन्स वाढवा, सोशल मीडियाचा यूज करा. आता सोशल मीडिया सध्या खूप आहे आणि सोशल मीडियाचं जे प्रस्ताव दिसते आता सध्या जगामध्ये ते खूप आहे आणि सोशल मीडियामध्ये तुमचे ॲड करा, तुम्ही जास्तीत जास्त बिझनेसची ग्रोथ करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
तर रिसेल डॉट इन आणि समाचारवाणी टीमकडून तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Many many congratulations for your achievement.
The next award category is Best Astrologer, Vastu Consultant, Numerologist, Adhyatma in Maharashtra. And the award goes to the director of Mahakali Tarama Enterprises. Can I have Doctor Sachin Zambare on the stage? तालियां जोरदार होनी चाहिए.
तर महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड शो दोन हजार पंचवीसचे मानकरी ठरले डॉक्टर सचिन सर. तर त्यांच्या महाकाली तारामा एंटरप्राइजेसला सन्मानित केलं गेलं आहे.
Best astrologer, vastu consultant, numerologist, अध्यात्म इन महाराष्ट्र या कॅटेगरीमध्ये आज यांना सन्मानित केलं गेलं आहे. आणि ज्या मराठी सिने अभिनेत्री आहे प्राजक्ता माळीजी आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते आज त्यांचा सन्मान झालेला आहे, तर सर कसं वाटतं आहे तुम्हाला?
मॅडम, खूप छान वाटते आणि कसे काय काय गोष्टी जो आनंद आहे तो शब्दात व्यक्त करता येत नाही, तो अनुभवायलाच लागतो. तो असा स्वर्गाहून सुंदर असा अनुभव भेटला आणि जे मी कार्य केलं त्याची पोचपावती मिळाली, खूप छान वाटलं.
नक्कीच. आता पुरस्कार मिळाल्यानंतर तुमची जबाबदारी नक्कीच वाढलेली आहे. तर तुमच्या टीमबद्दल तुमची जबाबदारी आहे, तुमच्या ऑर्गनायझेशन्सबद्दल तुमची जबाबदारी आहे, तर कशा पद्धतीने तुमची पुढची वाटचाल असणार आहे यामध्ये?
मॅडम, अजून याच्यामध्ये जास्त डीपमध्ये अज्ञान सखोल असं ज्ञान घेऊन पूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर हे जे अध्यात्म आहे, ॲस्ट्रॉलॉजी, न्युमरो आणि वास्तू किंवा तळागाळापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहील आणि आपल्या जनमानसापर्यंत हे शास्त्र काय आहे याचा जास्तीत जास्त त्यांना कसा फायदा होईल किंवा मी एक माणूस म्हणून माझं कर्तव्य काय हे मी पूर्ण पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
येस सर, तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी रिसेल डॉट इन अँड समाचारवाणीकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद मॅडम.